नमस्कार मंडळी, ब्लॉग आहे एक जानेवारीचा आणि गायत्री आमची चाललेली आहे आज हॉस्टेलला. तर ब्लॉग तसा शूट करण्याचा माझा काही मूड नव्हता, पण थोडंसं म्हटलं क्लिप घ्याव्या तिची आठवण म्हणून. तर हा उपमा केलेला आहे मी, कारण की साहेब आमचे जो मी तिच्यासाठी नाश्ता केला आहे तो खात नाही, त्यामुळे ती त्यांच्यासाठी उपमा केला आहे. आणि गायत्रीसाठी खास बनवला आहे मी इकडं ढोकळा, कारण ती काहीच नको म्हणत होती, थोडी नाराज होती, त्याच्यामुळं बोलली होती काही नको मला, काहीच नको, अशी चिडचिड करत होती. मी बोलले तुला ढोकळा आवडतो ना, मग ढोकळा बनवून देते. थोडीशी खुश झाली मग ढोकळा म्हटल्यानंतर. पण ढोकळ्याची रेसिपी काही ते मी शेअर केलेली नाही आहे, कुणाला हवी असेल तर बऱ्याच वेळा दाखवले असं पण मी माझ्या चॅनलवरती, पण कुणाला हवी असेल तर नक्कीच मी येणाऱ्या काही व्लॉग्समध्ये दाखवेल. आणि किती छान फुललेला आहे, एकदम सॉफ्ट झाला होता हा ढोकळा. तर हे ढोकळ्याचं प्रमाण आहे, मी जे म्हणजे खूप वेळा मी ढोकळा करून करून की नाही ते प्रमाण मी फिक्स केले आहे, त्यामुळे की नाही त्या प्रमाणात हा ढोकळा केल्यानंतर छान होतो. आवडीचा ढोकळा खाशील ना?
Yum yum.
तर सकाळी सकाळी कल्याणवरून ट्रेन होती त्यांची, त्याच्यामुळं सकाळी फार लवकर उठायला लागते. मला पुण्याला जायचं म्हणजे खूप गडबड असते नेहमीच. आणि तिला आम्ही एक जानेवारीलाच रिझर्वेशन आधीच करून ठेवलेलं, त्यामुळे आम्हाला तिला लवकर सोडावं लागलं. तर मी ढोकळ्यासाठी ही फोडणी घालून घेतले, कारण ढोकळा हा पंधरा वीस मिनिटात होणारा ढोकळा असला जरी तरी तो थंड झाल्यानंतर त्याच्यामध्ये पाणी जास्त चांगलं मुरलं ना की मग तो कोरडा हो म्हणजे घशाला लागत नाही, छान असा पाणीदार ढोकळा होतो आणि खाताना पण चांगला वाटतोय. तर इकडे मी फोडणीमध्ये बघा मिरच्या मोहरी घालून घेतलेला आहे, कढीपत्ता असेल तर घालायचा. आणि याच्यामध्ये थोडंसं पाणी घालून थोडीशी साखर पण घालायची, थोडी कोथिंबीर पण फोडणीला घातली तर चालते. आणि थोडंसं मीठ आणि थोडंसं लिंबू पिळायचं ह्याच्यावरती. आणि ही फोडणी आपण ढोकळ्यावरती ओतणार आहोत. पण ढोकळा की नाही हे पाणी ओतण्याच्या आधी थोडासा थंड झालेला हवा, पण माझी सकाळी फार गडबड होती आणि की नाही मी अचानक ठरवलेलं होतं रात्री की सकाळी ढोकळा करेल मी, तिच्यासाठी मनात ठरवत होते, पण सकाळी तिचा चेहरा बघूनच असं वाटत होती खाईल की नाही. मग नंतर तिला करून करेल असं मी सांगितलं होतं, त्याच्यामुळे की नाही मी तिच्यासाठी केला आज. माझे तसं की नाही काय माहिती आज मूडच नव्हता. ते चाल जाते पोरं जेव्हा जातात ना तेव्हा नेहमी अशी मी नर्वस होते, आणि पोरं पण मग मला सा समजावून सांगत असतात की आई नर्वस होऊ नको. आणि की नाही यावेळेला आमची डॉलू ती स्वतः रडली आणि मला सांगत होती की तू नर्वस होऊ नको. आता ढोकळा इकडं कट करून घेणार आहे मी. बघू शकताय किती एकदम स्पंज झालेला आहे. आणि हा की नाही खूपच असा वरती आलेला, म्हणजे बॅटर जास्त होता. आणि ह्यावेळेला की नाही मी एका छोट्या ताटामध्ये, ह्याच्यापेक्षा मोठं ताट माझं आहे नेहमीचं, त्या ताटात मी नेहमी वाफवते, पण ह्यावेळेला की नाही ह्या मोठ्या ताटात वाफवलं आहे. तर मग आता की नाही ह्याच्यावरती पाणी ओतायला लगेच ते पाणी आतमध्ये मुरणार नाही म्हणून मी काय केलं, हा व्यवस्थित कट करून घेतला आणि एका दुसऱ्या बुट्टीमध्ये की नाही ह्याला असं पलटी मारून घेतला, म्हणजे त्या बाजूने की नाही त्याच्यामध्ये पाणी टाकलं ना की व्यवस्थित त्या आतमध्ये मुरेल आणि तो खायला पण चांगला वाटेल. तर बघू शकता अगदी जवळून किती छान जाळीदार ढोकळा झालेला आहे.
आणि नक्की कधी दिवस मी तुमच्यासाठी तुमच्याशी रेसिपी शेअर करेल, तेव्हा तुम्ही नक्की बनवून बघा. आता ह्या बुट्टीमध्ये मी हा पोल पालथा केला आहे आणि हे सगळं त्याच्यावरती फोडणी टाकून घेतलेली आहे. गायू आमची दिवाळीला आली होती तेव्हा एवढी नर्वस नव्हती, पण ह्या वेळेला थोडी नर्वस होती, कारण तिला बरंच तीन चार महिन्यांनी ती नंतर येणार आहे. आता तिला लगेच यायला मिळणार नाही त्याच्यामुळं. डॉल, गुड मॉर्निंग. ढोकळा देऊ काय खायला म्हटल्यावर बोलली दे, आणि आवडीने तिनं खाल्ला, मला बरं पण वाटलं. पण साहेब सांगत होते की ती तिकडे गेल्यानंतर तिनं फक्त ढोकळा खाल्ला, दुपारी ती जेवलीच नाही, नकोच म्हणून बसली, हट्टीपणा करायला लागली नको म्हणून जेवायला, आणि मग तशीच हॉस्टेलला गेली. तर काय सांगायचं, मला पण त्यांनी फोन केलेला, अगं ती जेवायला नको म्हणत्या, आणि नुसतं मी म्हटलं काय खाल्लं का तिनं, तर ते बोलले नाही, तू दिलेला फक्त ढोकळा खाल्लाय तिनं. मैत्रिणींनो तुम्हाला सांगते, जेव्हा पण माझी मुलं जातात ना मला फार वाईट वाटतं. मुलं जेव्हा गेल्यानंतर इतकं रडायला, इतकं इतकं वाईट वाटतं ना की काय, दोन तीन दिवस तर काही सुचतच नाही घरात, अगदी मोकळं मोकळं वाटतं. खरंच मुलांच्याशिवाय की नाही म्हणजे आयुष्य आपल्याला असं खूप सुनं सुनं वाटतं. पोरं असली ना घरात अगदी घर भरल्यासारखं वाटतं. तसं तर हा व्हिडिओ खूप लवकर यायला हवा होता, पण मला की नाही खूप दिवस झाले तसं तिची आठवणीनं की नाही एडिटिंग करायला असं वेळच मिळाला नाही. वेळ असतोय पण असं काही करूच वाटत नव्हतं, त्याच्यामुळं मी केलेला नाही आहे. आणि तिला डब्बा भरून असा ढोकळा दिलेला होता मी, आणि तिनं आवडीनं खाल्ला आहे. तिची गाडी आहे, ह्यांना बोलले मी की म्हणजे नेहमीचा तिचा हा डब्बा आहे गाडीचा, ह्यांना बोलले की मी तुम्हाला टिफिनमध्ये देऊ उपमा का खायला, बोलले नको खायलाच दे, तिकडं कुठं वेळ मिळत नाही, गाडीमध्ये खायला लागतंय. त्यामुळे मग त्यांना पण नाश्ता दिला, थोडीशी शेव टाकली वरती. आणि
छोटासा.
थांबा थांबा,
तुझं काय निबंध हं? वन डे
रडू नकोस फक्त थोडंस कर.
काय काहीतरी
अरे हा.
हे घेणार आहेस लुटायला.
लिली देते घे सगळं, होईच घेते.
तुमचे सगळे साम साड्या बिड्या त्या घेतल्या ना, द्यायच्या होत्या त्या.
बाय डॉल,
चार महिने, चार महिने काय काय चार महिने.
आता कधी येणार? बाय बाय. <laughs> काही नाही होत, आम्ही येणार आहे की ट्वेंटी सिक्सला, हां त्याच्यानंतर पण येऊ आम्ही. बाय बाय डॉल, इकडे इकडे.
मी किती दिवसांनी रडलेलं माहिती का? किती दिवसांनी रडली, किती दिवसानंतर.
रडलीस? बाय.
Gayatri bye.